दोन पावलं जर तुम्ही माझ्या भगवंतासाठी चालले तर तो दहा पावलं तुमच्यासाठी येईल. फक्त तुम्हाला काय करायचं, तुमच्या संसाराची जबाबदारी त्याच्यावर टाकायची. मानवी देहाला जन्माला आल्यानंतर माणसाने आपलं जीवन समर्पित करत असताना एक तर साधूला केलं पाहिजे, नाही तर देवाला केलं पाहिजे. साधूला जीवन समर्पित केलं तर तुमच्या जीवनाचं सोनं होईल एक, आणि देवाला जर तुमचं जीवन समर्पित केलं तर देव तुम्हाला मोक्ष देईल दोन. संसारिक माणसाने संसारिक माणसाचं स्वा संसारिक माणसाने संसारिक माणसाच्या स्वाधीन होणं म्हणजे उघड्या शेजारी नागव गेलं रातभर युवाने मेलं. विश्वातला एकही जीव असा नाहीये की तो परिपूर्ण आहे, अजिबात नाही. जगातले जेवढे काही जीव तेवढे सगळे अपूर्ण आहे, आणि अपूर्ण मनुष्य तुम्हाला पूर्णत्वाचं ज्ञान कधी देऊ शकत नाहीये. आपल्याला असं वाटतंय की याच्याकडे पाहिलं, याचं घर पाहिलं, <laughs> यांचं काय बरं आहे, आतून काय तेल मुंग्या चालतंय ज्याचे त्याला माहिती आहे. लोक नुसतं घर पाहतात पण घरावरचे हप्ते कुठं पाहतात? लोक गाडी पाहतात, वा वा काय गाडी महाराजाची, पण हप्ता किती माहिती आहे का तुला? गाडी नको पाहू, गाडीतली एसी नको पाहू, एसीत बसून गरम होता हप्ता आला की. गाडीचा हप्ता आला की एसीत बसून गरम होतो. म्हणून माणसाने जीवन स्वाधीन संताच्या केलं पाहिजे. तुका म्हणे तुम्ही निरविल्यावरी, तुकोबाराय वेडे होते. कृपाळू सज्जन तुम्ही संतजन, हीची कृपादान तुमचे मज आठवण तुम्ही द्यावी पांडुरंगा. तुकोबाराय सांगतात, ओ ओ ओ देवा ऐका ना माऊली, तुम्ही ठरवलं ना देवाची इच्छा असो नसो देवाला माझा उद्धार करण्याचे, फक्त तुम्ही माझा स्वीकार करा. तुका म्हणे माझे तुम्हा संतावरी ओझे. देवदयावाने कृपावाने, तुम्ही फक्त एक काम करा गड्यांनो, त्याचं चिंतन करा, काहीच करायची गरज नाही. किती गोड आहे हो. हो कृष्ण नाम प्यारा है, गोपाल नाम प्यारा है, कृष्ण नाम प्यारा है, गोपाल नाम प्यारा है. माता पिता बंधु भाई, सखा वो हमारा है. अरे कृष्ण नाम प्यारा है, गोपाल नाम प्यारा है. ऐका ना, नाम के सहारे ब्रह्मा सृष्टि को रचाता है. अरे समाधि में बैठे शंकर नाम को ही गाते हैं. नाम का प्रकाश लेके, राम का प्रकाश लेके सूरज चंदा तारे हैं. कृष्ण नाम प्यारा है, गोपाल नाम प्यारा है. कृष्ण नाम प्यारा है, गोपाल नाम प्यारा है.
कृष्ण नाम प्यारा है, गोपाल नाम प्यारा है. कृष्ण नाम प्यारा है, गोपाल नाम प्यारा है.
माता पिता बंधु भाई, माता पिता बंधु भाई, सखा वो हमारा है. कृष्ण नाम प्यारा है, गोपाल नाम प्यारा है. कृष्ण नाम प्यारा है, गोपाल नाम प्यारा है.
कृष्ण नाम प्यारा है, गोपाल नाम प्यारा है.
हरे कृष्णा
नाम प्यारा है, गोपाल नाम प्यारा है.
आपण भगवंतावर जबाबदारी टाकत नाही. काय टाकत नाही? आपला विश्वास कमी पडतोय देवावर. माझी विनंती तुम्हाला, तुका म्हणे भार घातलियावरी होईल कैवारी नारायण. तुम्ही त्याच्यावर टाका ना, जबाबदारी टाका. एक एक हजार एक टक्का तुम्ही फक्त त्याच्यावर जबाबदारी टाका. त्याच्यावर जबाबदारी टाकल्यानंतर निश्चित माझा भगवान परमात्मा तुम्हाला त्या संसाररूपी सागरातून पार केल्याशिवाय राहणार नाही.